श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक असा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे घरातील भांडणे, कटकटी, नकारात्मकता, दोष हे नष्ट होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तेव्हा चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा व पुढील व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती कधी देखील मिस करणार नाही. तर बघा, आपल्याला कापरासोबत संक्रांती दिवशी ही एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. तसं तर कापूर घरामध्ये जाळणं हे अतिशय शुभ असतं. कापूर हा ऑक्सिजन खेचण्याचं जास्त काम करत असतो. कापरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण हे जास्त असतं. यासोबतच ज्यावेळी आपण कापूर घरामध्ये जातो त्यावेळी काय होतं की घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतील, मग ते वास्तुदोष असो किंवा तुमचे विचार वाईट येत असो तुमच्या डोक्यामध्ये, किंवा तुम्हाला जर वाईट संगत भेटत असेल, याशिवाय तुमच्या जर घराला नजरदोष झाली असेल किंवा कुणालाही घरातल्या नजरदोष झाली असेल आणि अशा वेळी जर आपण फक्त नुसता कापूर जरी घरामध्ये रोजच्या रोज प्रज्वलित करायला सुरुवात केला तर देखील खूप चांगले अनन्यसाधारण असे लाभ आपल्याला भेटायला सुरुवात होतात. तसेच फक्त कापूर आपण आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये जरी जाळायला सुरुवात केला, म्हणजे एक कापूर घ्यायचा आहे किंवा 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आणि ते प्रज्वलित करायचं व हे जे भांडं आहे ते संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. म्हणजेच काय तर एकही कानाकोपरा हा आपल्याला सोडायचा नाही. संध्याकाळच्या वेळी नुसता कापूर जरी तुम्ही फिरवलात घरामधून तरी देखील सर्व प्रकारचे दोष, नकारात्मकता आणि गरिबी ही जी आहे ती नष्ट करण्याचं काम हे कापूर करत असतं. लक्ष्मीला खेचून आणतो कापूर, एवढी ताकद आपल्या या कापरामध्ये असते. तर अशा या कापरासोबत आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील कटकटी, भांडणे, नकारात्मकता जे आहे ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल. बऱ्याचदा काय होतं की घरात सतत भांडणे, कटकटी, वाद हे वाढीस लागलेले असतात आणि काही केल्या त्यातून मार्ग काही निघत नाही. मुलं ऐकत नाहीत, मुलं हट्टीपणा करतात, आपली झोप शांत लागत नाही. जर तुमची झोप देखील शांत जर लागत नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी तुम्ही झोपणार असाल अशा वेळी फक्त 2 कापूर हे प्रज्वलित करायचे आहेत. एखाद्या मातीच्या पंतीमध्ये कापूर जरी प्रज्वलित केला तरी देखील चालेल. हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि लगेच झोपून जायचं आहे की ज्यामुळे तुमची अतिशय शांतपणे झोप लागते. जे काही वाईट विचार असतील किंवा जे काही तुम्हाला टेन्शन असेल त्या टेन्शनपासून तुम्ही मुक्त देखील होऊ शकता कापराच्या वापरामुळे. तर आपल्याला बघा काय करायचं आहे. मकर संक्रांत ही तिळगुळासाठी अतिशय प्रसिद्ध आहे, कारण मकर संक्रांत हा सूर्यनारायणांचा जरी सण असला तरी देखील प्रामुख्याने हा शनी महाराजांचा सर्वात मोठा सण आहे, सर्वात मोठा उत्सव आहे. शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा सर्वात मोठा दिवस मानला गेलेला आहे. आपल्या पंचांगानुसार, शास्त्रानुसार, शास्त्रात देखील लिखित आहे की संक्रांतीला आपण जे काही उपाय करतो, दान धर्म पुण्य करतो ते कधीही क्षय पावत नाही, म्हणजे कधीही संपत नाही. असं 10 पटीनं आपल्याला पुण्यफळ हे संक्रांतीचं भेटत असतं जर आपण संक्रांतीच्या दिवशी काही उपाय केले तर. यासाठीच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी ही एक वस्तू कापरासोबत जाळायची आहे. तर ती कोणती? तर आपल्या घरामध्ये वेलची असते, लवंग देखील असते, मात्र वेलची ही व्यवस्थित हिरवीगार असावी, कुठूनही तुटकी फुटकी नसावी आणि लवंगा देखील फुलवाल्या लवंगा असाव्या, कुठूनही तुटलेली लवंग घेऊ नये. तर लवंगा घ्यायच्या आहेत 3 आणि वेलची देखील 3च घ्यायच्या आहेत वेलच्या. आणि या ज्या वेलच्या आहेत, ज्या लवंगा आहेत त्या आपल्याला थोड्या कापरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. तर कापूर घ्यायचा आहे मातीच्या पंतीमध्ये आणि त्यामध्येच या 3 वेलची आणि 3 लवंगा ठेवून द्यायच्या आहेत. ठेवल्यानंतर थोडंसं जर तुमच्या घरामध्ये तूप असेल तर तुम्ही या कापरावरती थोडंसं तूप देखील सोडायचं आहे. तूप नसेल तर काय करावं, नसेल तरी हरकत नाही. मात्र यासोबत सगळ्यात महत्त्वाची वस्तू ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ घ्यायचे आहेत आपल्याला. काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरात बघा एखादं जर बाळ असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्याच्यावरून उतरून घ्यायचे आहेत 7 वेळा किंवा 3 वेळा तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे तीळ आहेत ते देखील आपल्याला या लवंगांच्या सोबत ठेवायचे आहेत. आणि नंतर हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. नंतर हे कापराचं भांडं जे आहे, जे प्रज्वलित केलेलं आहे तुम्ही, ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. एका हातामध्ये घंटी घ्यायची आहे आणि संपूर्ण घरभर आपल्याला हे भांडं फिरवून घ्यायचं आहे. घंटीचा नाद थांबला नाही पाहिजे. जर तुम्ही असं करू शकत नसाल तर दुसऱ्या एका व्यक्तीला तुमच्यासोबत घ्या, त्या बाळाला किंवा जी कोणती तुमच्या घरामध्ये दुसरी व्यक्ती असेल त्याला घंटी वाजवाय सांगा आणि तुम्ही कापराचं भांडं जे आहे ते संपूर्ण घरभर फिरवा. आता संपूर्ण घरभर फिरवताना कापूर हा अर्थातच आपल्याला जास्त लागेल, तर तुम्ही त्या पद्धतीने जर तुमचं घर छोटं असेल तर तुम्ही 3 कापराच्या वड्या जाळा. जर तुमचं घर मोठं असेल तर तुम्ही 5, 7, 9 अशा संख्येमध्ये कापूर हा जाळू शकता. प्रथम आपल्याला हे कुठं जाळायचं आहे तर प्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये जाळायचं आहे. प्रज्वलित करून झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या देवघराला ओवाळायचं आहे, देवांना ओवाळायचं आहे.
आणि नंतर आपल्याला तुळशीला ओवाळून घ्यायचं आहे, मुख्य दरवाजाला ओवाळून घ्यायचं आणि पुन्हा संपूर्ण घरभर एकही कानाकोपरा सोडायचा नाही. संपूर्ण घरभर हे भांडं फिरवून झाल्यानंतर ज्या ठिकाणी तुमची मुलं जास्त वेळ बसतात किंवा तुमच्या घरातले सदस्य ज्या ठिकाणी जास्त वेळ बसतात, मग टीव्ही बघत असो, हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये असो किंवा किचनमध्ये असो, ज्या ठिकाणी तुमचं सहकुटुंब जास्त वेळ बसतं अशा ठिकाणी हे कापराचं भांडं नंतर ठेवून द्यायचं आहे. ज्यावेळी हे भांडं शांत होईल त्यावेळी अर्थातच यामध्ये तुम्ही जे काही पदार्थ टाकलेले ते जळून खाक झालेले असणार, याचे राख झालेले असणार. नंतर याच्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे, गंध बनवून घ्यायचा व्यवस्थित आणि नंतर एक स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला या राखेच्या साहाय्याने म्हणजेच या राखेच्या टिळ्याने काढायचं आहे, फक्त एक स्वस्तिक. हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, नमस्कार करायचा, अक्षदा वाहू शकता, फुल वाहू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी दरिद्रता असेल, जी गरिबी असेल ती पूर्णपणे नाहीशी होईल. घरामध्ये भांडणे, कटकटे, वादविवाद कधीही होणार नाहीत. अतिशय शांततेचं वातावरण हे प्रस्थापित होईल. मात्र जर तुमच्या घरामध्ये ह्या जर कटकटी, भांडणे हे जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तो संक्रांतीपासून सलग 7 दिवस किंवा 9 दिवस करायचा आहे. आता ही तुमची इच्छा आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. 7, 9, 21, 51, 108 अशा दिवसांमध्ये तुम्हाला ते बरोबर मोजून दिवस घ्यायचे आहेत आणि तेवढे दिवस करायचे आहेत. आता हे दिवस पूर्ण करत असताना जर तुमच्या घराला म्हणजे तुम्हाला जर सुतक आलं तर अशा वेळी काय करावं, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की सुतक हे फक्त विवाहित स्त्रियांना किंवा विवाहित मुलांना, विवाहित जे जोडपं असतं त्यांना असतं. जे लहान आपली बाळं असतात की नाही, ती बाळं देवामध्ये जमा असतात. तर तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल म्हणजे सरासरी 5 वर्षापासून ते 11 वर्षापर्यंत जर तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी किंवा मुलगा असेल तर त्यांनी हा उपाय म्हणजे त्या मुलाकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. सुतक काळामध्ये पिरियड जर आला तुम्हाला एखाद्या वेळेस तर पिरियडमध्ये हा उपाय तुम्ही त्या बाळाकडून करून घेऊ शकता. म्हणजेच काय, तर आपल्याला खंड पडून द्यायचा नाही, यासाठी आपल्याला कुणा ना कुणाकडून हा उपाय पूर्ण करून घ्यायचा आहे. मात्र आपल्याच घरातल्या व्यक्तीकडून हा जो उपाय आहे तो पूर्ण करून घ्यायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये असं कुणी नसेल तर काय करावं, तर असं करा, ज्यावेळी तुमचे दिवस आता समजा तुमचे 3-4 दिवस पूर्ण झाले आणि नंतर सुताक किंवा विटा किंवा पिरियड आले तर ते दिवस स्किप करा आणि नंतर त्याच्या पुढचे दिवस तुम्ही मोजू शकता त्याच्यामध्ये. म्हणजे 4 दिवस झाले नंतर मध्येच 5 दिवस किंवा 7 दिवस किंवा 10 दिवस खंड पडला तर पुन्हा सुरुवात करताना काय करायचं, पहिले 4 दिवस मोजायचे आणि नंतरचा जो तुम्ही 10 दिवसानंतरचा जो एक दिवस असेल तो पकडायचा आहे किंवा 5 दिवसानंतरचा जो दिवस असेल तो त्याच्यामध्ये गृहीत धरायचा आहे, म्हणजे तो 5वा दिवस तुमचा असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 7, 9, 11, 51, 108 असे दिवस तुमची जी सेवा आहे, ही सेवा म्हणू शकता, उपाय म्हणू शकता याला, ही पूर्ण करून घ्यायची आहे की ज्यामुळे आपल्या घरात हे पूर्णपणे शांततेचं वातावरण हे प्रस्थापित होतं. आणि खरंच सांगते, खूप चांगला लाभ देखील यामुळे भेटतो. आलेला जो अनुभव असेल तो नक्कीच माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरू नका, की ज्यामुळे मला देखील कळेल की मी जे उपाय सांगते ते तुमच्यासाठी काम करत आहेत की नाहीत, त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटतोय की नाही हे मला देखील नक्कीच कळेल. याच्यासाठी हा उपाय सर्वांनी करा. आलेला अनुभव माझ्याशी शेअर देखील करा. झालेली जी सेवा आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.